मराठ्यांना आरक्षण कसे देता येईल हे मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. मराठा आरक्षणासाठी सध्या महाराष्ट्रात आंदोलन चालू आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी हे आंदोलन आहे. बहुतांश मराठा हा गरीब असल्यामुळे या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळायला पाहिजे असे अनेकांना वाटते, परंतु ते मिळणार नाही. मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही, कारण आरक्षण हे गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. अनेक विद्वानांनी सांगितले आहे की कुणबी आणि मराठा हे भिन्न नाहीत, तर ते एकच आहेत. कुणब्यांना आरक्षण आहे आणि मराठ्यांना नाही. मराठा आणि कुणबी हे जर एक आहेत तर ते एक असल्याचे सरकार दप्तरी किंवा कोर्टात सादर करा. सरकार दप्तरी किंवा कोर्टात हे जर मान्य झाले तर मराठा कुणब्यांचा एकच प्रवर्ग तयार करून त्यांना एकत्र आरक्षण देता येईल. अशा प्रकारे मराठ्यांना सुद्धा आरक्षण देता येईल. यासाठी वर्तमान ओबीसींच्या यादीतून कुणबी ही जात वजा करावी लागेल आणि मराठा कुणबी असा एक नवीन प्रवर्ग तयार करावा लागेल. अशा प्रकारे त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात योग्य आरक्षण देता येईल. समाज टीव्हीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.